त्यांना पहाटे 6 वाजले, 7 वाजले तरी घरी सोडू नका. तुमचा मतदानाचा अधिकार बजवा.
सर, एक प्रकार असा पाहायला मिळतो, एक प्रकार असा पाहायला
नावं वगळली गेली आहे. उद्धवजी, उद्धवजी,
एक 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 एक
मिळत आहे की अनेक अनेक मदत.
याला संबंधित विषय आहे.
बरं, एक मिनिट. हा,
ही नावं वगळली गेली आहे, तुम्हाला काही राजकीय कटाचा संशय येतो आहे का?
नाही, याच्याबद्दल नावं वगळली जाणं हा त्यांचा आवडता खेळ आहे. काही काही ठिकाणी बोगस पण घुसवले असं कळलंय, पण त्याच्यावरती मी आत्ता काही बोलणं योग्य नाही. तूर्त जो विलंब लावला जातोय, आतमध्ये गेल्यानंतर तुमचं नाव काय, तुमच्या भावाचं नाव काय, अरे दिले ना निवडणूक आयडी, ते दिलेलं आहे, मग फोन आत नेऊ नका. मग तुम्ही मतदान करा जेव्हा सांगता तेव्हा तुम्ही सांगायला पाहिजे ना की काय काय घेऊन यायला पाहिजे, मोबाईल आणू नका, मग करू नका. फक्त बसल्या जागी तुम्ही बाजीरावपणा कशाला करताय?
साहेब, फक्त एक याच्यामध्ये की फोन आणू नये हे काल कलेक्टरांनी सांगितलं होतं, स्पेसिफिक तसं नोटिस प्रेस रिलीज आला होता.
हा, बरं ठीक आहे, फोन आणूनही जरी सांगितलं असेल तरी आत गेल्यावरती जो विलंब लागतोय तो विलंब हा त्याला क्षमा नाही करता येणार.
उद्धव
आणि मला तर आता स्पष्ट असं दिसतंय की हा निवडणूक आयोगाच्या माध्यमातून खेळला जात असलेला अत्यंत नीच घाणेरडा खेळ आहे. निवडणूक आयोग ही भाजपची चाकरी करते की काय असं म्हणायला याच्यात जरूर वाव आहे.
सर, याला जोडून प्रश्न होता.
साहेब, आपण टक्केवारी बघितली तर तुमचा मतदार, तुमची ताकद ज्या ठिकाणी आहे तिथे टक्केवारी कमी दिसते, कारण मलबार हिल आपण परिसर बघितला तिथे जास्त आहे, वरळीमध्ये कमी आहे.
होय, पण आज मग तिकडे काय करायचं मग? कारण आता तुम्ही मलबार हिल हा जो उल्लेख केला, अशा अनेक वस्त्या मी दाखवू शकतो की तिकडे मतदान व्यवस्थित चाललंय. आणि जिथे आमचा टक्का आहे, मी तर उघड सांगतो की जिकडे शिवसेनेला मतं पडतायत तिथे हा विलंब लावला जातोय. त्याच्यामुळे मी परत सांगतो की अशी मतदान केंद्र आणि त्याच्यामध्ये असलेल्या निवडणूक आयुक्तांचे अधिकाऱ्यांचे जे प्रतिनिधी बसलेत त्यांची नावं आणा. उद्या ती बूथ आणि त्यांची नावं मी प्रेसमध्ये जाहीर करेन आणि त्याचबरोबरीने त्यांच्याबद्दल जिथे तक्रार करायची अगदी कोर्टात सुद्धा आपण जाऊ.
नाही, पण फेरमतदानाचा
साहेब, दुपारी आशिष बांदेकरांनी सुद्धा पवईच्या इथल्या काही ईव्हीएमच्या संदर्भात मुद्दे उपस्थित केले. वर्सोवात देखील काही घटना घडल्या आणि त्यानंतर तुमच्या गाठीभेटी सुरू झाल्या. म्हणजे शाखांमध्ये आज लोअर परळला गेलात, काही वेगवेगळ्या भागांमध्ये. महायुतीच्या नेत्यांचं आता स्पष्ट मत आहे की उद्धवजींनाच जमीन पायखालचे सरकतायत, पाऊल सरकते.
ते सोडा, ते जाऊ रे, तो फालतूपणा आता बस झाला त्यांचा, ते घरी जायची वेळ झाली. आजच्या मतदानावर बोलू,
फेरमतदान अशी काही मागणी आहे तुमची?
आपण म्हणतोय digital India, make in India वगैरे सारखे खूप मोठ्या.
फेरमतदान.
ते जाऊ द्या. आत्ता माझा हाच मुद्दा आहे की जो विलंब लावला जातोय, चाहे तो मैं हिंदी में भी बात करता हूं, सुबह से मैं देखते आ रहा हूं कि कई जगह पर मतदाता भारी संख्या से वोट देने के लिए उतरे हुए हैं, लेकिन असुविधा के कारण उनको वापस जाना पड़ रहा है. साथ ही साथ उनको अंदर देर लगाई जा रही है, क्यों? ताकि वो वोट ना करे. तो मैं सारे मतदाताओं को एक रिक्वेस्ट करता हूं, विनती करता हूं कि चाहे सुबह के 5 भी बज जाए, लेकिन आज जब तक समय दिया हुआ है उसके पहले आप मतदान केंद्र में जाइए. अगर सुबह कुछ भी असुविधा के कारण आप घर लौटे हो तो वापस जाइए, और कल सुबह 5 भी बज जाए, 6 भी बज जाए, कोई भी वहां से हिलेगा नहीं. आपको वोट करने का अधिकार है और आप वोट देने के बिना वो जो केंद्र है वो बंद नहीं हो सकता. और सारे लोगों को मैं ये कहता हूं कि जहां जहां ये असुविधा है, जहां पर ये जानबूझकर देर लगाई जा रही है, वहां का उस केंद्र का नाम और वहां अंदर जो इलेक्शन कमीशन के लोग बैठे हुए हैं उनका नाम हमें अगर बता दे तो हम अदालत में भी जाएंगे और साथ ही साथ कल प्रेस में वो लिस्ट हम जाहिर करेंगे.
उद्धव जी, आपको इस पूरे मामले में कहीं राजनीतिक साजिश दिखाई दे रही है?
हाँ, दिखाई तो दे ही रही ना, खुलेआम दिखाई दे रही है कि ऐसे सिलेक्टेड बस्तियां क्यों? जैसे आपने अभी कहा कि वहां तो जोरदार वोटिंग चल रहा है, तो वोटर्स तो उतरे हुए हैं, फिर आप मैसेज क्यों भेज रहे हैं? एक बार, दो बार, तीन बार, पांच बार. पीने की पानी की सुविधा नहीं है, धूप कितनी तेज धूप है तो भी अभी तो शाम होने आ गई है, लेकिन सुबह से मैं देखते आ रहा हूं कुछ सीनियर सिटीजन है, उनको भी काफी तकलीफ हुई है, तो ये अच्छी बात नहीं है और हम तो इनको छोड़ने वाले नहीं है.
मतलब जहां आपका गढ़ है, जहां आपकी ताकद है, वहीं ऐसे मामले दिखाई दे रहे हैं.
ऐसे अभी तो दिखाई दे रहा है और वहीं पर ज्यादा दिखाई दे रहा है.
सगळीकडेच होते, साही लोकसभा मतदारसंघात, मुंबईतल्या होते.
मी आता साई लोकसभा मतदारसंघ, त्याचबरोबर कल्याण, डोंबिवली सगळीकडे विचारपूस करतोय, पण विशेषतः मला मुंबईमध्ये हे प्रकार जास्त दिसत आहेत. अगदी कल्याण मतदारसंघात सुद्धा काही ठिकाणी दिसतंय, जिथून जिथून आम्हाला मतं मिळण्याची, आघाडी मिळण्याची शक्यता आहे, तिकडे मतदार खूप मोठ्या संख्येने उतरलेत. मी दुपारपर्यंत सगळ्यांचे मला मेसेज येत होते जे राजकारणाशी संबंधित नाही की उद्धवजी आम्ही मतदान केलेलं आहे, उद्धवजी आम्ही मतदान केलेलं. नंतर अचानक यायला लागले की आम्ही खूप वेळ थांबून शेवटी निराश होऊन परत गेलेलो आहोत. आम्हाला एकदा, दोनदा, तीनदा आमची आयडेंटिटी विचारली गेली, आतमध्ये खूप विलंब लावला जातोय, तर हा विलंब हा काही योग्य नाहीये. आणि
निवडणूक आयुक्त माजी आहेत, अधिकारी आहेत, 6 नंतर नाही थांबले.
नाही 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 नाही, असं नाही, असे थांबू शकत नाही, त्यांना बाहेरच नाही पडू देणार, असं होत नाही. जोपर्यंत मग रात्री 10 वाजले तरी ग्रामीण भागात वाजलेत, पण मी तर म्हणतो असा जर विलंब लावला तर उद्या पहाटे सूर्योदय झाला तरी देखील मतदान होत नाही पूर्ण, तोपर्यंत हे बाहेर पडू शकणार नाही.
उद्धव जी, अभी 10 मिनट बचे हैं, आप बोल रहे हैं कि अभी 10 मिनट बचे हैं,
चला, नहीं, 10 मिनट नहीं, 6 बजे तक, 6 बजे तक.
एक घंटा बचे, आपको नहीं लगता है लेट हुआ है? आप इसके बारे में इलेक्शन कमीशन के pass जाएंगे या फिर कोर्ट में भी
नहीं नहीं नहीं, सुनो, पहली बात तो यह कि एक घंटा बाकी है और हर एक के घर के नजदीक मतदान केंद्र है और काफी सारे लोग जो निराश होकर लौट गए होंगे, गुस्सा होकर लौट गए होंगे, उनको मैं आवाहन कर रहा हूं, विनती कर रहा हूं कि कृपा कर कर आप वापस लौटिए, मतदान केंद्र पर जाइए. जब तक आपको वोट दिया नहीं जाता तब तक वो केंद्र बंद हो नहीं सकता. रात को भले 10 बजे, 12 बजे, कल सुबह 7 भी बजे, लेकिन आखिरी जो मतदाता है जो 6 बजे के पहले वहां अंदर जाएगा नहीं, जाएगा, उसको मत देने के बिना वो केंद्र बंद नहीं हो सकता. ठीक है, चल, हाँ जय महाराष्ट्र, हाँ चल, हाँ चल, जय महाराष्ट्र.